डिअर फ्रेंड्स, आज आपण महिलांच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, वजायनल कोरडेपणा आणि त्यावर प्रभावी उपचार, हायपोमशीन ट्रीटमेंट याबद्दल आज मी तुम्हाला सांगणार आहे. अनेक महिलांना वयोमानानुसार किंवा काही वैद्यकीय कारणांमुळे वजायनामध्ये कोरडेपणा जाणवतो. कितीतरी स्त्रियांना आफ्टर मोनोपॉज किंवा 40 वर्षानंतर कॉमन समस्या जाणवते आणि त्या हायड्रेशनमुळे कुठे ना कुठे आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये त्यांना जो प्रॉपर एन्जॉय करून घ्यायचा असतो तो त्यांना एन्जॉय करता येत नाही. यामुळे अस्वस्थता, खाज, वेदना आणि वैवाहिक जीवनात अडचणी येऊ शकतात. परंतु काळजी करण्याची गरज नाही, कारण आधुनिक तंत्रज्ञानाने या समस्येवर सोपा आणि सुरक्षित उपाय शोधला आहे. हायपोमशीन ट्रीटमेंट ही एक नॉन सर्जिकल आणि पेन फ्री ट्रीटमेंट आहे, जी महिलांसाठी अत्यंत सुरक्षित आणि प्रभावी मानली जाते. याविषयी Dr.Umesh Mundada यांनी मला जी काही माहिती दिली, आज ती मी तुमच्याबरोबर शेअर करते. Dr.Umesh Mundada गेल्या 40 वर्षांपासून ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून कार्य करत आहे. त्यांच्या आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये हजारो रुग्णांनी उपचार चांगले घेऊन परिणाम सुद्धा मिळवले आहेत. त्यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून आपल्या सेवेत असून महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर यासारख्या अनेक शहरांमध्ये क्लिनिक आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आशाकिरण सेक्स क्लिनिकची मुख्य ब्रांच आहे. सोमवार ते शुक्रवार ते छत्रपती संभाजीनगरच्या क्लिनिकमध्ये प्रॅक्टिस करतात, तर शनिवारी आणि रविवारी पुणे आणि मुंबईच्या क्लिनिकमध्ये असतात. ही ट्रीटमेंट आपल्या आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. यासाठी स्पेशल महिला डॉक्टर आपल्या सेवेत असतात, त्यामुळे अगदी मोकळ्या मनाने तुम्ही तिथे जाऊन ही ट्रीटमेंट घेऊ शकता. आता ही ट्रीटमेंट का गरजेची आहे आणि ही मशीन कसं काम करते, तर ही प्रक्रिया high intensity radio frequency आणि मायक्रोवेव्ह तंत्रज्ञानाच्या मदतीने वजायनाच्या आतील भागात उष्णता निर्माण करते. त्यामुळे कोलाजेन आणि इलास्टिनचे उत्पादन होते. त्यामुळे त्वचेला लवचिकता मिळते आणि नैसर्गिक ओलावा पुनश्च सुरू होतो. काही महिलांना तर पहिल्या सेशन नंतर फरक जाणवतो, तर संपूर्ण परिणाम साधारण 2 ते 3 सेशन नंतर अवश्य दिसून येतो. ही ट्रीटमेंट कोणत्याही प्रकारच्या वेदना न देता केली जाते आणि त्याचा कोणताही दुष्परिणाम सुद्धा नसतो. त्यामुळे हे उपचार पद्धती महिलांसाठी अत्यंत सुरक्षित मानली जाते. वजायनल सॉल्व हे असतात ते थोडे लूज झाल्यामुळे पार्टनरला इंटरकोर्स करण्यासाठी प्रॉपर ग्रीप मिळत नाही. या अडचणीसाठी वजायनल हायपो हा ट्रीटमेंटचा चांगला आणि सोपा उपाय आहे. हे वापरायला एकदम सोपं आहे.
हे म्हणजे नॉन सर्जिकल प्रोसिजर. आणि सो गाईज, तुम्हाला लैंगिक संबंधांमध्ये वेदना जाणवत असतील, सतत योनीत कोरडेपणा जाणवत असेल किंवा तुमचा आत्मविश्वास कमी झाला असेल, तर आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये उपलब्ध असलेले हायपोमशीन ट्रीटमेंटचा उपचार तुम्ही नक्की घ्यायला पाहिजे. येथे तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली ही प्रक्रिया केली जाते, त्यामुळे तुम्ही निश्चित राहू शकता. अनेक महिलांनी या उपचाराचा लाभ घेतला आहे आणि त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल झाले आहेत. तर तुम्हालाही या समस्येपासून मुक्ती हवी असेल आणि तुमच्या आरोग्यासाठी सर्वोत्तम शोधत असाल, तर आजच आशाकिरण सेक्स क्लिनिक ला भेट द्या आणि तुमच्या समस्यांवर योग्य सल्ला मिळवा. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. तसेच हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना, कुटुंबियांना शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त महिलांना या आधुनिक उपचार पद्धतीबद्दल माहिती मिळू शकेल. चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले राहा.